श्री स्वामी समर्थ. भाग १. श्रद्धेचे महत्त्व. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेवा, मार्ग आपोआप सापडतो. श्रद्धेने केलेले प्रत्येक कृती फळ देते. भाग २. सबुरीचे फळ. अडचणी आल्यास संयम ठेवल्यास योग्य वेळेला समाधान मिळते. भाग ३. गुरुकृपा. गुरूवर पूर्ण विश्वास ठेवणाऱ्याचा जीवनातील अंधकार दूर होते. भाग ४. अहंकाराचा त्याग. अहंकार सोडला की जीवनात खरी शांती मिळते. भाग ५. नामस्मरण. स्वामी नाम घेता राहिल्यास मन शुद्ध व स्थिर होते. भाग ६. संकटातील आधार. संकट कितीही मोठा असेल, स्वामी आपल्या भक्तांना कधीच सोडत नाही. भाग ७. सेवा हीच पूजा. निस्वार्थ सेवा केल्याने ईश्वर प्रसन्न होते. भाग ८. कर्माचे फळ. चांगले कर्म केल्यास चांगले फळ नक्की मिळते. भाग ९. मनाची शुद्धता. स्वच्छ मनातच ईश्वराचा वास होते. भाग १०. विश्वासाची परीक्षा. कठीण काळातही ईश्वर टिकवणारा खरा भक्त. भाग ११. लोभाचा त्याग. लोभ सोडल्यावर जीवनात समाधान येतो. भाग १२. क्षमाशीलता. क्षमाशील स्वभाव माणसाला महान बनवतो. भाग १३. दुःखातून बोध. दुःख हे शिकवण देण्यासाठी येते. भाग १४. गुरुची आज्ञा. गुरुची आज्ञा पाळल्यास आयुष्य योग्य दिशेने जातो.
भाग 15. मनाचे नियंत्रण. मन जिंकल्यास जग जिंकता येते. भाग 16. सत्याचा मार्ग. सत्याच्या मार्गावर चालणारा कधीच हरत नाही. भाग 17. धैर्य. धैर्याने प्रत्येक अडचण पास करता येते. भाग 18. नम्रता. नम्रतेच खरी शक्ती दडलेली असते. भाग 19. भक्तीची ताकद. खरी भक्ती अशक्य शक्य करते. भाग 20. ईश्वराची योजना. प्रत्येक गोष्ट ईश्वराच्या योजनेनुसार घडते. भाग 21. संतोष. जे आहे त्यात समाधान मानले हेच खरे सुख. भाग 22. वाईट संगत. वाईट संगत जीवन नष्ट करते, चांगली संगत उन्नती करते. भाग 23. स्वामीची लीला. स्वामी आपल्या भक्ताची परीक्षा घेऊन त्यांना उंचवतात. भाग 24. अंतःकरणाची हक्क. मनापासून केलेली प्रार्थना स्वामी नक्की ऐकतात. भाग 25. मोक्षमार्ग. भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक हा मोक्षाचा मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.